हॅलो, नमस्कार. मराठी ब्लॉगर सुनीतामध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहेत नागदिवे आणि आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यांच्या घरी कसं बाजरीचे किंवा कणकीचे किंवा कोणाकोणाचे पुरणाचे पण अशा वेगवेगळ्या प्रकारचे नागदिवे केले जातात. ज्याच्या त्याच्या आपापल्या आवडीनुसार त्याचा नागदिवा बनवला जातो.
आपल्या घरातील जे पुरुष आहेत, जे घरातील व्यक्ती आहेत, त्यांच्या उदंड आयुष्यासाठी त्यांच्या नावाने दिवा लावला जातो.
तर मी सुद्धा नागदिवे करणार आहे. अभयचे आहेत पेढ्याचे, प्रियाचे आहेत जिलेबीचे आणि देवाचे म्हणून किंवा असं प्रत्येकाच्या नावाने बाजरीचे पाच पाच केले जातात. तर मी पण ते करणार आहे. दिवे लावल्यानंतर त्याच्यावरती संध्याकाळी काजळ धरले जातं आणि ते काजळ आपण रात्री झोपते वेळेस डोळ्यात घालतो. तर त्या काजळ घातल्यामुळे नवी दृष्टी, नवी नजर येते असं म्हणतात.
आमच्या आईकडून, आजीकडून ऐकलेलं आहे आणि तेच आपण पण करतो पुढे चालून. त्यांच्यापासून जे आपण शिकतो, त्यांनी जे करत आलेले आहे त्यांचं बघून आपण नंतरसुद्धा करतो.
संध्याकाळी जर आपण काजळ घातलं आणि सकाळी जर उठलं तर सगळ्यांचे डोळे असे काळे झालेले असायचे आणि आपण शाळेत जरी गेलो तरी तसंच दिसायचं. एकमेकांचे डोळे बघून खूप हसायचो आम्ही तर, कारण काजळ घातलं की कसं डोळे असे एकदम खालून असे मोठे दिसतात. तर काजळ रोज काही आपण घालत, तर ते काजळ बघून सगळ्यांचे डोळे अगदी बघून हसायला यायचं. तर लहानपणी असं असायचं, तर तेच आपण मोठे झाल्यानंतर सुद्धा करतो. आता मी पण आपल्या म्हणजे आपण पण आपल्या मुलांना त्याचप्रमाणे करतो, नागदिवे करतो, त्याच्यावरती काजळ धरतो आणि आपल्या मुलांना घालतो. कुठंतरी हे संस्कार आपण मागून चालत आलेले आहेत आणि तेच आपण पुढे सुद्धा चालवत असतो. तर मी पण आज नागदिवे बनवणार आहे. चला तर मग आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि इथे तुमच्याशी बोलल्यानंतर मी बाहेर बाजरीचं पीठ आणण्यासाठी गेले होते मार्केटमध्ये, कारण नागदिव्यासाठी त्याचं लागतं. आणि मग तिथं बाजरीचं पीठ वगैरे घेतल्यानंतर इकडे स्वीट मार्टमध्ये राजधानीमध्ये आले आणि अभयचे पेढ्याचे आहेत आणि प्रियाचे जिलेबीचे आहेत. मग ते पेढा आणि जिलेबी घेऊन घरी आले संध्याकाळी आणि आल्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागले. तर मी आज स्वयंपाकामध्ये बनवणार आहे पुरणपोळी. तर नागदिव्याच्या दिवशी आमच्या सासूबाई पुरणपोळीचाच नैवेद्य करायच्या, म्हणून मी पुरणाची प पोळी करणार होते. म्हणून कुकर लावलं, इकडं डाळ आणि भात, आणि इकडे मी कढईमध्ये पाणी टाकत आहे आणि वरी चाळणी ठेवलेली आहे. आता मी इकडे डाळ आणि भात शिजेपर्यंत मी नागदिवे करून घेणार आहे. इथे परातीमध्ये मी बाजरीचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकलं. तेव्हा व्हिडिओ ऑफ होता, माझ्या लक्षात आलं नाही. आणि मग ते आपण भाकरी करतो त्याप्रमाणे पीठ ते चुरून घेतलं चांगल्या प्रकारे आणि थोडंसं तेल टाकल्यामुळे पिठाला मऊपणा येतो. आणि त्याच्यानंतर इकडे पाणी गरम होत आहे चांगल्या प्रकारे. मग मी आता इकडे नागदिवे करून घेत आहे. पाहू शकता, तुमच्या इकडे वेगळे करत असतील पण आमच्या इकडे कोणाकडे वेगवेगळे करतात, तर मी असं करत आहे कारण आमच्या सासूबाई असंच करायच्या, तर मी त्यांच्याप्रमाणेच करत आहे. आणि सगळीकडेच हे क केले जातात, पण प्रत्येक ठिकाणी आकार असा वेगवेगळा असतो. आणि आपण काय करतो, लग्न झाल्यानंतर जसं आपल्या सासूबाई किंवा घरातील एकत्र असताना गावी असताना ज्या पद्धतीने करतात ना, आपण तेच संस्कार आपल्याला लागत जातात आणि आपण सुद्धा पुढे चालून त्याचप्रमाणे करतो. आपण घरापासून दूर जरी गेलं तरी तशाच पद्धतीने करतो. आणि इथं पहा, मी अशा प्रकारे नागदिवे करून घेतलेले आहेत सगळे काही, प्रत्येकी पाच पाच प्रमाणे असे मी सोळा केलेले आहेत, एक एक्स्ट्रा केलेला आहे. आणि आता ते चाळणीमध्ये उकडण्यासाठी मी पहा ठेवून घेत आहे एक एक. आणि आता त्याच्यावरती प्लेट झाकून वीस मिनटं चांगल्या प्रकारे उकडून घेणार आहे. आणि वीस मिनटानंतर पाहू शकता आपले नागदिवे हे तयार आहेत. आणि हे उकडल्यानंतर आपल्या म्हणजे खाण्यायोग्य असतात, ते उकडलं जातं ना पीठ चांगल्या प्रकारे, त्याच्यामुळे पाहू शकता किती मस्त उकडले आहेत, एकसुद्धा मोडलेला नाही आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि आता इथं मी सगळं काही स्वयंपाक झाल्याच्या नंतर मी इथं पूजेच्या तयारीला लागलेली आहे. ते आपण नागदिवे करून घेतले होते, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेत आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यात वाती टाकून घेत आहे. थोडासा मला उशीर झालेला होता, त्याच्यामुळे मुलं पण घाई करत होती, म्हणून मी लवकर लवकर करत होते. आणि आता तुम्ही पाहू शकता की मी कशा प्रकारे पूजेची तयारी केलेली आहे ते, परंतु मी नंतर दुसरीकडे ठेवले कारण दिशा योग्य होत नव्हती.
तुम्हाला मी पूजा कशी केली ते दाखवते. आणि पूजा झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतले. चला मी तुम्हाला पूजा दाखवते कशी केली ते.
अगोदर ठेवलेला पाट हा दिशाला योग्य होत नव्हता, त्याच्यामुळे पूर्व पश्चिम दिशेला ठेवला. आणि आता इथे पूजा करून घेत आहे. देवाला आणि नागदिव्यांना हळदी कुंकू लावलं, पूजा केली आणि आता उदबत्ती वगैरे लावून आरती लावून. तर आता इथे मी दिवे लावून घेत आहे, किंवा आपण याला दिवे पाजळणेसुद्धा म्हणतो. आमच्या गावाकडे तर दिवे पाजळून घेतात असंच म्हणतात, म्हणून दिवे पाजळून घेत आहे. आणि आपण जे प्रत्येकाच्या नावाचा आपण नागदिवा केलेला आहे तो आभयचा आहे, तो पेढ्यावरती किंवा जिलेबीवरती मी कापसाची फुलवात करून तुपात बुडवून ती अशी वरती ठेवलेली आहे आणि ती दिवा लावून घेतलेला आहे. बऱ्याच ठिकाणी अगोदर कसं फक्त मुलांचे किंवा पुरुषांचेच नागदिवे केले जायचे, मुलींचे केले जायचे नाहीत. पण आपण ह्या गोष्टी खूप जुन्या झाल्या, मुलगा मुलगी असा भेद नको म्हणून मी प्रियाचे पण करते. आणि इथं पहा आता पूजा वगैरे सगळी झालेली आहेत, मुलांनी ते पाया पडून घेतले आणि सगळ्यांना छान आयुष्य नवं चैतन्य यावं आयुष्यामध्ये या नागदिव्याच्या निमित्ताने मी देवापाशी हीच प्रार्थना करते. आणि पाहू शकता अशा प्रकारे मी इथं पूजा करून घेतलेली आहे. आणि असं काही स्पेशल असलं की केल्यानंतर मुलांनासुद्धा खूप छान वाटतं आणि घरामध्ये वातावरण पण खूप प्रसन्न वाटतं.
तर आता इथं पहा, मी थोड्या वेळाच्या नंतर प्लेटला असं थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि दिव्यावरती असं धरून त्याचं काजळ काढून घेतलेलं आहे आणि ते नंतर घालायचं आहे डोळ्यात.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे नागदिव्याची पूजा वगैरे करतात. मी नागदिवे कशा पद्धतीने केले हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. मैत्रिणींनो, आपण जर गावाकडे असाल ना तर नागदिवे कधी आहेत, काय आहेत हे आपल्याला सहज समजतं, कारण घरातले जे मोठे व्यक्ती असतात, आजी किंवा सासूबाई किंवा इतर कोणी शेजारी पाजारी असतात, त्यांच्यामुळे आपल्याला सहज कळतं की नागदिवे केव्हा आहेत. पण शहरामध्ये कसं प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये असतं, त्याच्यामुळे काही माहिती होत नाही की नागदिवे कधी आहेत ते. गावाकडे फोन लावून विचारावं लागतं की कधी आहेत म्हणून. तर गेल्या वर्षी मलाही लक्षात राहिलं नव्हतं की नागदिवे आज आहेत म्हणून. दुसऱ्यांचे स्टेटस किंवा फोटो पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे नागदिवे राहून गेले आपले म्हणून. मग यावर्षी आठवण करून मी माझ्या बहिणीला ते विचारलं होतं अगोदरच की नागदिवे केव्हा आहेत हे मला सांग. त्यामुळे यावर्षी नागदिव्याची पूजा वगैरे चा झाली, त्याच्यामुळे मला छान वाटलं. नाहीतर गेल्या वर्षी इतकं कसं तरी वाटत होतं ना की अरे नागदिवे आहेत पण आपण केलंच नाही. कोणतीही गोष्ट आपण जर अगोदर करत असू आणि केलं तर समाधान लागतं, जर नाही केलं तर आपलंच मन आपल्याला खात राहतं. म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली. तर आजची नागदिव्याची पूजा वगैरे झालेली आहे. अकरा वाजले, तुझ्या डोळ्याला काजळ राहणारच आहे किती वेळ? अरे सकाळी तू तोंड धुवून निघून
पागल. कधी लावले का काजळ?
बघू इकडलं कसं आलं.
हो इकडे.
Good boy. तू अभय
नंतर अशा.
ओके, ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटतो आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.